नमस्कार. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं पोलीस दलातील 15,290 पदासाठीच्या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. हे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. ज्या उमेदवारांना पोलीस भरतीसाठी अर्ज करायचा आहे, त्यांनी खालील कागदपत्रासह जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी येथे प्रत्यक्ष भेट द्यावी. कागदपत्रामध्ये स्वतःचे आधार card, email ID, mobile number, आईवडिलांचे आधार कार्ड, जो उमेदवार कास्ट प्रवर्गातील असेल तर कास्ट प्रमाणपत्र, caste validity, non creamy layer यासह रहिवासी प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी, आपल्या शिक्षणाचे सगळे कागदपत्र, मग ते 10वीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंतचे हे सगळे कागदपत्र घेऊन आपण जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी येथे प्रत्यक्ष भेट द्यावी. धन्यवाद.